सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेत आज आपण कुपन क्रमांक अठ्ठेचाळीसचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. ही स्पर्धा आता निम्म्याहून पुढे आल्यामुळे या स्पर्धेतील कुपन आपल्या प्रवेशिकेत कसे चिकटवायचे त्याचं प्रात्यक्षिक दाखविणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आज आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध होणार आहे, तो तुम्ही काळजीपूर्वक पहा. आजचं कुपन क्रमांक अठ्ठेचाळीस. प्रश्न: विजय केंकरे दिग्दर्शित पहिले नाटक कोणते? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, विजय केंकरे दिग्दर्शित पहिले नाटक कोणते? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इजा बिजा तिजा. पर्याय क्रमांक दोन पुढे असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. या स्पर्धेचे नवनवीन अपडेट्स, माहिती, तुमचे प्रश्न यासाठी तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केलेली नसेल तर सबस्क्राईब करा. अधिकाधिक बक्षिसे जिंकण्यासाठी तुम्ही आमच्याशी कनेक्ट राहा. शुभेच्छा, धन्यवाद.